चौके गाव सरकारी हॉस्पिटलच्या बाजू रोडला ही दहा गुंठा जागा आहे. हा जी का बाईक उभी आहे हा मेन रस्ता आहे डांबरी. हा एवढा दहा गुंठ्याचा प्लॉट आहे. त्यातही एक विहीर आहे, चिरा चिराबंदी विहीर आहे.
बाजूला हॉस्पिटल,
हे वापर नसल्यामुळे मुंबईला राहते पार्टी. पाणी भरपूर आहे, नाही मोठी विहीर आहे. आणि समोर हा रस्ता आहे, वाडी वस्ती लाईट पोल.
बंगला दाखव ना.
हे घरं आहेत इकडे सगळे. वरती बघा बाजूला घरं आहेत, बंगले आहेत. पाठीमागे बिल्डिंगचा कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. वाडी वस्तीमध्ये आहे तेव्हा समोर घर आहेत, समोर घर आहेत. आणि पूर्ण माती प्लॉट आहे आणि लेवल आहे. साईडने आंबा काजूच्या बागा आहेत. आणि हा डांबरी रस्ता आहे. ही सगळी बाजूला घरं आहेत, बंगले आहेत, घरं आहेत, टॉवर आहे. पाठीमागे कंस्ट्रक्शन बिल्डिंगचं काम चालू आहे.
समोर इथे बंगला,
हे समोर बघा बंगला आहे.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला आहे.
दोन रस्त्याच्या दोन्ही साईडला घरं आहेत, वाडी वस्तीमध्ये आहे.